ते आज कमेंट एक आलाय, हे हे अशा रील आणि व्हिडिओ बनवण्यापेक्षा द- शाळेत एवढा अभ्यास केला असतास तर प गरीब परिस्थिती बदलली असती. <laughs>
आमची मला परिस्थिती बदललेलीच आहे.
आ
आमची परिस्थिती बदललेलीच आहे.
नव, परिस्थिती आमची कधीच बदललेली आहे. पहिली परिस्थिती आणि आताची परिस्थिती जर सांगितलेलं सांगितलेलं ना, कसं आपलं आपण जास्त सांगायचं नाही, आहे का नाही? कशाला उगाच सगळा.
शाळेत शाळेत अभ्यास केल्याशिवाय एवढा पंधरावी पर्यंत शिकलो.
त्यांचं काय म्हणणं आहे? हा आ
अभ्यास केल्याशिवाय एवढा शिकलो काय?
त्यांचं म्हणणं काय आहे, हे व्हिडिओ व्हिडिओ बन बनवण्यापेक्षा तू जर शाळेत अभ्यास केला असतास तर खूप जा हे झालं असतं, परिस्थिती बदलली असती, गरीब परिस्थिती.
माझी म्हणत परिस्थिती बदललेलीच आहे.
दहा दहावीला किती टक्के टक्के पडले?
हो, ब्याऐंशी.
दहावीला ब्याऐंशी टक्के, बारावीला अठ्ठ्याहत्तर टक्के.
मग जगभर पेपरला जाहीर झाला होता.
आ
पेपरला होता.
हो हो, पेपरला आला होता की पुण्यात.
पेपरला नाही, पेपर नाही तुझा आला होता. हो,
पुण्यात पेपरला दिली नव्हती.
सचिन दादासून तो पेपर इथं दिली.
हा,
सचिन दादासून पेपर आम्हाला पण इथं बघायला दिली. हो, माझी म्हणा परिस्थिती बदलली. शिक्षण शाळेत अभ्यास केल्याशिवाय एवढा म्हणा पास झालोय पंधरावी पर्यंत.
परिस्थिती त्यांना त्यांना का त्यांचं काय आहे, रील रील बनवण्यापेक्षा रील आम्ही याच्यासाठी बनवतो व्हिडिओ, आमची माती आम्ही दाखवत आहोत.
हा,
आमची माती, आमचं साधं आयुष्य आम्हाला जगायला मस्त वाटतो. नोकरी बिकरी मिळून आता नोकरी पण आहे, सगळं आहे, पण नोकरी आमची जर ही टिकली, निसर्ग टिकला, आमची जरा गुरंबिरं टिकली तर ब किती काय भेटेल, पैसे किती मिळू दे आयुष्यात, पण जी आमची लहानपणापासूनची अशी ही आहे गुरांची आवड बिवड, गुरांसोबत आयुष्य, त्याची तुलना होऊच शकत नाही. तो सुख पैशातनं आम्हाला कधीच नाही मिळू शकत. शिक्षण झालं, नोकरी बिकरी आहे, सगळं <laughs>
<laughs> सगळं व्यवस्थित आहे म्हणा.
सगळं व्यवस्थित आहे, पण आम्हाला असा साधा राहायला लय लय आवडतो.
देवाच्या देवाच्या दयेने आमचं सगळं चांगलं आहे.
देवाच्या कृपेने आपल्याला आम्हाला भरपूर काय भेटलं आहे. आणि अजून जरी लोकांना वाटत असेल की कमी कमी भेटला तर आमच्यासाठी आम्हाला भरपूर आहे, खूप आहे.
हो.
जो मिळ जो आपल्या देवाने दिलेला तोच भरपूर असतो. उगाच रडत बसला तर काय त्याचा फायदा नाही.
शाळेत म्हणा मी अभ्यास केला म्हणून.
शाळेत शाळेत अभ्यास इतका केलेला आहे, तिथे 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 खाली खाली अशी मासली बांधलेली होती, तिथंच होतो ना बारा दहा दहा तास, बारा बारा तास.
हो. लाईट गेले तरी दिव्यावर अभ्यास केलेला आहे म्हणा तेव्हा.
मग तर भरपूर काय केलेलं आहे, अभ्यास बिभ्यास भरपूर झाला आहे. सग सगळीच जर शहरात जा इकडं सगळा खराडा करून शहरात गेली तर ह्या गा गावाकडं कोण लक्ष द्यायचा? त्यामुळं तिकडं पण लक्ष पाहिजे, इकडं पण लक्ष पाहिजे. गाव पण पाहिजे, शहर पण पाहिजे.
तोंड कसा हलतोय बघ सोनीचं.
हो.
ही ना बा बाहेर दूध नाही पित मग, फक्त वाड्यात किती पाहिजे तेवढा, बाहेर नाही दूध पित.
आता ही हा हो
शक्ती एवढा एक हात तिलाच असतो.
हा. अगं लोकांना काय वाटतं माहिती आहे काय, तुला चांगली नोकरी असली ना, शहरात चांगली चांगल्या प्रकारची नोकरी, मग तू मोठा माणूस लय.
हा.
अरे कस कसला दगडी मोठा माणूस, पोटापुरती नोकरी असली बरं झाली. गावातली लोक आणि शहरातली लोक लोक तुलना करतात, तिथंच सगळं वाटवलं लागलंय.
हं.
<laughs> एखादा एखादा नसेल शिकला, त्याला नसेल नोकरी, त्याला पण लोक काहीतरी समजतात.
मग
भले तो किती गावाकडं ब- बराच काम करू दे, त्याला पण लोक कमीच समजतात.
अन्नच बघ, शिक्षण कमी आहे
हां. हो
पण मोबाईल मशनी काय अगदी मोबाईल तर त्या सगळा करतो.
हो, सगळा करतो.
हं. सगळा काम बिम सगळा अगदी व्यवस्थित सगळा मशना कर.
आता पप्पांचं तरी कुठं आठवी शिकलेत ना पप्पा,
बापच सहावी शिकला तेव्हाच
सहावी शिकले तरी किती काय काय करतात घराबिरा घराबिरांचा.
धोका लागतो त्याला.
कोकणातले अशी भरपूर माणसं आहेत, कमी शिकलेत पण शिकल्यांपेक्षा लय हुशार आहेत.
हं.
शिक्षण पण पाहिजे आणि शिक्षण नसलं तरी माणसं बरंच काय काय करतायत.
मसनी स्पीकरच्या डीजे बीजेच्या त्या सगळा डिटेल माहित आहे अन्नातला.
हो मग
हं. धोका किती आहे
त्यामुळं
मग काय.
शिक्षण बिक्षण भरपूर झालं आहे. आम्हाला हा पण आयुष्य जगायला मस्त वाटतो गाई गुरांसोबत. फिरव तिला, फिरव फिरव.
चल
ती बारकी ती बघ, शक्ती इकडे ये.
गवली ते
ए ये ये ये, फिरव तिला, फिरव फिरव.
चल.
ए इकडे नाही, ती जाऊ दे, ती येईल बघ इथं, तिथंच येते.
आपण आता ऐ आपण बघ सारखे आता मी तुला मम्मी मम्मी म्हणतो, ते कसं आता लहानपणापासून मम्मी म्हणत होतो आम्ही. आता आधीमध्ये आधीमध्ये आई म्हणायला जरा गडबड होते, पण ते होईल, सवय होईल. सबस्क्रायबर म्हणतात नाही, ते आई म्हणतात ना, तो कसा गावाकडचा मायाळू शब्द आहे तो आई, त्यामुळे सांगतात सगळे. मम्मीचं आपण आई करू सबस्क्रायबरसाठी, काय नाही आई म्हणू तुला. पण माझं म्हणत मत मत आहे की मम्मी म्हणा किंवा आई म्हणा,
तिकडं तिकडं
मला म्हणायचं आहे मम्मी म्हणा किंवा आई म्हणा, म्हातारपणी काठीला जरा आधार दे. <laughs> नाही तर म्हातारे झाले कोण बघत नाहीत.
हो.
मम्मी म्हणा नाही तर आई म्हणा. आई वडिलांसाठी थोडं तरी काहीतरी केलं ना त्याला अर्थ आहे, नाही तर आयुष्यभर आई म्हणतोय, आई वृद्धाश्रमात म्हातारपणी प्रेमाने नाही, पण आई म्हणणं चांगलं आहे. आ कोकणात आई म्हणणं हे मायाळू शब्द चांगला आहे.
मम्मी तिकडे ये. कसे
ये शक्ती.
ये ते
आता तर प्रत्येक व्हिडिओला बरेच असे सारखे सारखे कमेंट येतात, गाव कोणतं गाव कोणतं. तर माझा आता प्रत्येक व्हिडिओत किती जण सांगणार गाव कोणतं आहे <laughs> गाव कोणतं आहे. आता बरेच व्हिडिओ सांगितलं आहे मी, तरी पण माझं म्हणणं आहे की गाव गावाचं नाव कळण्यापेक्षा प्रत्येकाने समजा व्हिडिओ बघितल्यानंतर स्वतःचं गाव कसा राखला जाईल, स्वतःच्या गा गाव कसा टिकून राहील, गावची माती, गावची शेती, गुरं वासरं हे कसा टिकून राहील ना त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. गाव टिकणे, गावाचं नाव कळण्यापेक्षा गावाचा निसर्ग प्रत्येकाने जर टिकून ठेवले ना तर माणूस कधी उपाशी राहणार नाही. शहरात कसला जरी प्रॉब्लेम आला तरी गाव माणूस गावाला येऊन काहीतरी झाडाचा झाडात इकडं पा भाज्या बिज्या भरपूर असतात तो खाऊन जगू शकतो. त्यामुळं स प्रत्येकाने गाव टिकून ठेवा. त्या किटल्या आणल्या हो, दूध घेऊन जातील ना पप्पा.
सांग तिला फोन लावून तिकडे घेऊन ये वाड्यातलं.
थांब तिला आणाय सांगतो, थांब तू बघ तोपर्यंत मी आता घरी जातो.
आता बसल गायींच्या इथं. शहर आणि गावी दोन्हीकडे लक्ष असलं ना तर आयुष्य सुंदर आहे. कारण आता आईवडील थोडंसं नुसता नुसता नोकरी नोकरी नोकरी, पैसा पैसा, थोडंसं लक्ष आईवडिलांकडं पण असं, त्यांच्यासोबत पण तो कधी सुखाचा क्षण जरा घालवावा आई आईवडिलांसोबत, मस्त एकदम छान वाटतो, त्यांना पण छान वाटतो. नोकरी पण करावी, आईवडिलांना थोडंसं आईवडिलांकडे सुद्धा लक्ष द्यावं थोडं, त्यांना पण मस्त वाटतो. म्हातारपणी आईवडिलांकडं म्हातारपणी आईवडिलांकडे लक्ष देण्यापेक्षा आत्तापासूनच दिलं ना खूप मस्त आयुष्य आहे. चरतायत ना तिथं, चरू दे. एकाचा कमेंट होता, आजकाल खेड्यातून खेड्यापाड्यातून आई शब्द गायब झालाय. तर आई शब्द गायब नाही झालाय, बरेच लोक म्हणतात आई अजून. खोटं वाटत असेल तर थोडंसं सर्वे करून बघा, बरीच लोक म्हणतात आई. तर खेड्यातला शब्द गायब नाही झाला आई, आई शब्द बरेच म्हणतात अजून.